अहो, माणूस गोड असते का सपक असते सांगा बर.
काय? माणूस वय?
हा.
एक हवामान खात्याचा अंदाज कसा असतो?
हा.
पाऊस आला तर येईल असं सांगते ती.
हम्म.
काय काय सांगते ती, खरं खरं सांगते ती शंभर टक्के इथं पडण्याची शक्यता आहे. तसं मी पण सांगतो बघ तुला, मला पण खरं काय माहित नाही.
हम्म.
शक्यतो माणूस सपाकच असेल बघ. बरोबर का?
कशावर कशावर?
नाही अगं, तसं पण नाही, गोड असेल गोड. माणसं चांगलं गोड गोड बोलते ती, मग गोडच असणार शंभर टक्के. खात्रीनुसार सांगतो तुला मी. हा, गोडच आहे ती माणसं.
हा. होय.
हा.
अहो, तुमच्या एक गोष्ट लक्षात आली नाही का?
काय ग?
त्यांच्या अंगात साखर असते, मग ती गोडच असणार ना. साखर म्हणजे गोडच आले की.
बराबर आहे, बराबर आहे. मग माणसं ह्याच्यामुळं गोड असते ते काय?
हा. हा.
बराबर आहे, बराबर आहे. अगं मला माहित नव्हतं ग.
माहित नव्हतं ना?
हा.
मग काय जर माहित नसलं का मला विचारत जावा.
बर बर बर. मग तुला आता तू दुसरं काय तरी विचारतो मग.
हम्म.
हा, मग तू खरं खरं सांग मला.
विचारा की. हा, मी खरं सांगते.
खरं सांगायचं बरं का, पण खोटं सांगायचं नाही.
हा, सांगा. बरं, विचार तर की.
नाही आता ना ग.